तर आजची जी नवरी आहे स्नेहल, तिची मी तुम्हाला आधीच ओळख करून दिलेली आहे आणि तुम्ही पाहिलंच आहे की ती कशी दिसत होती आणि तिचा हा आजचा हा फर्स्ट लूक कसा झाला आहे मला नक्की सांगा. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झाली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि आत्ता वाजले आहे 6:30. आज bride आहे आणि निघालो आहोत त्यासाठीच, जसं की मी तुम्हाला काल म्हटले, आशू आणि दोघे निघालो आहोत. तर चला, अजून नक्की नाही आहे स्कूटीवर जायचं आहे की फोर व्हीलर घेऊन जायचं आहे, तर बघूयात काय होतं आहे ते. पण तयारी तर झाली आहे आणि आता लगेच निघतोच आहोत एक 5 मिनटामध्येच. आणि चला बघूयात आपण आजची आपली छानशी bride स्नेहल कशी तयार होते ते. आणि तिचे 4 लूक आहेत, तर ते 4 लूक कशा प्रकारे होत आहेत ते आणि पुरेपूर म्हणजे मी बेस्ट देण्याचा प्रयत्न करणार आहे नक्कीच. तर बघूयात आपण म्हणजे मी त्यामध्ये किती म्हणजे सक्सेस होते ते. चला तर मग निघते आहे सरताळे येथे आणि उशीर व्हायला नको, कारण आपण तिथे लवकर पोहोचणं गरजेचं असतं. चला तर मग आम्ही आमच्या मेन लोकेशनवर पोहोचलो आहोत आणि ही आहे आपली bride स्नेहल आणि आज आपल्याला हिचे छान छान लूक करायचे आहेत. तर बघूयात आपण आता हिचे लूक कसे होत आहेत ते. तर फर्स्ट आता हिचा एंट्री लूक आहे, तो आता आपण डन करूयात. हाय स्नेहल.
हाय.
कसं वाटतंय?
खूप छान.
हो ना, एक्सायटेड आहेस ना खूप?
हो.
चालेल, चला तर मग सुरुवात करूयात. तर आजची जी नवरी आहे स्नेहल, तर तिला तुम्हाला मी आधी दाखवलेलंच आहे आणि तिची ओळखही करून दिलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता हिचा हा फर्स्ट लूक इथे रेडी झालेला आहे आणि स्नेहल कशी दिसते मला नक्की सांगा. तर मंडळी आम्ही आलो आहोत आता हॉलवर, जय दत्तगुरू मल्टीपर्पज हॉल. आणि नवरी अजून मागेच आहे, नवरी येते. घरी तिचा मेकअप केला आणि आम्ही आता हॉलवर आलो आहोत आणि मग पुढच्या कार्यक्रमांना सुरुवात होईल. तर चला तोपर्यंत आम्ही बाकीचं जे आहे हॉलचं डेकोरेशन वगैरे आणि रूममध्ये जाऊन बसतो, बघूयात. आशुताईंना तर आत्ताच झोप आली, मगाशीच झोप आली बघा. तर चला जाऊया हॉलमध्ये.
हळू फिर,
हळू फिर,
बस की.
तर मंडळी आजची bride खूप छान अशी रेडी केलेली आहे आणि तिचे 4 लुकसुद्धा खूप छान केलेले आहेत. फक्त काय झालं की गडबड होत होती, त्यामुळे व्हिडिओ घेता आले नाही. जेवढं पॉसिबल झालं आहे तेवढं घेतलेले आहेत. तर मी काही फोटोज तुमच्यासोबत शेअर करेन, तर ते तुम्ही नक्कीच बघा.
आणि मला नक्की कमेंट करून सांगा की आपल्या आजच्या ब्राईडचे म्हणजे स्नेहलचे 4 लूक कसे झाले आहेत ते. आता जाम कंटाळा आलेला आहे. आता चहा वगैरे काहीच नाही घेतलेलं आहे, असं वाटतं आराम करावा. आता वाजले आहेत 7:30. <laughs> खूप कंटाळा आलेला आहे. तरी बघूयात, अजून चेंज वगैरे केलेलं नाही आहे, थोडंसं फ्रेश होते आणि चहा ठेवते, मग पुन्हा बोलूयात. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या चैतन्याचा वाढदिवसही आहे आणि चैतन्याचा वाढदिवस आहे पण सेलिब्रेट नाही करायचं, त्याच्यामुळे काहीच <laughs> नियोजन नाही आहे, म्हणून निवांत आहे. तर चला फ्रेश होते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते.
तर आजची ही bride स्नेहल, हिचे मी 4 लूक कंप्लीट केलेले आहेत आणि तुम्ही हिचा मेकअप कसा झाला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि मला पुन्हा व्हिडिओ बनवता नाही आला कारण खूप कंटाळा आलेला, त्याच्यामुळे मी झोपले. माझी झोप लागली, मला काहीच कळलं नाही, त्याच्यामुळे मग व्हिडिओ राहून गेला. तर मी हा व्हिडिओ इथेच पूर्ण करते.